नमस्कार, Maitreyaमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. जसं की आशिष सर गेल्या काही दिवसांपासून आपल्याला सांगत आहेत की हा फेज आपला ट्रान्झिशन फेज आहे आणि या ट्रान्झिशन फेजमध्ये मेन्सकडून प्रिलिम्सकडे आपल्याला स्मूथ ट्रान्झिशन घडवून आणायचं आहे आणि हे स्मूथ ट्रान्झिशन घडवून आणण्यासाठी गेल्या महिन्याभरापासून Maitreya वेगवेगळे उपक्रम राबवत आहे. त्याच उपक्रमाचा पुढचा भाग म्हणजे येत्या रविवारी एकोणतीस डिसेंबर दोन हजार चोवीस या दिवशी Maitreyaने G S open to all prelim mock test ही आयोजित केलेली आहे. तरी आपण U P S C exam like एन्व्हायरमेंटमध्ये जी एसचा हा पेपर देऊन पहा. हा पेपर झाल्यानंतर तुम्हाला तुमचं सेल्फ ॲनालिसिस करता येईल. सेल्फ ॲनालिसिस करून तुम्ही पंचवीस मेच्या दृष्टीने तुमचा प्लॅन करू शकता. यानंतर या पेपरवर आशिष सरांचं डिस्कशन लेक्चर राहणार आहे, ज्यातून तुम्हाला या पेपरवर डिटेल डिस्कशन भेट करता येईलच, पण अजून ज्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत ज्या की आपल्याला पंचवीस मेला त्या दिवशी त्या तिथे वर्क करायच्या आहेत, त्या गोष्टी आशिष सर त्या लेक्चरमधून तुम्हाला सांगतील आणि त्या गोष्टींचा फायदा नक्कीच तुम्हाला येणारी पंचवीस मेची प्रिलिम्स क्लिअर करण्यासाठी होईल. त्यामुळे तुम्ही या टेस्टला नक्की रजिस्ट्रेशन करा. या open to all G S mock टेस्टचं registration करण्याची लिंक ही आपल्या Maitreya U P S C M P S C या टेलिग्राम चॅनलवरती अवेलेबल आहे. तरी तुम्ही त्या चॅनलवरती जाऊन त्या लिंकवरून आपलं रजिस्ट्रेशन करू शकता. जर तुम्हाला या व्यतिरिक्त अजून काही डाऊट असतील तर तुम्ही Maitreyaच्या ऑफिसच्या नंबरवरती कॉल करू शकता. धन्यवाद.